गेल्या दोन दिवसांपासून जामखेड परिसरात जोरदार पाऊस पडत असल्याने सर्वत्र तलाव शंभर टक्के भरले आहेत. शहराला पाणीपुरवठा करणारा भुतावडा तलाव देखील शंभर टक्के भरला असल्याने विंचरणा नदी सध्या ओसंडून वाहत आहे. त्यामुळे विंचरणा नदीला मोठा पूर आला असून विंचरणा नदीच्या खालील बाजूच्या पुलावरून देखील पाणी वाहत आहे.
जामखेड शहराला वरदान ठरलेला हा भुतावडा तलाव गेल्या पाच सहा दिवसापूर्वी अ, तुडुंब भरलेला आहे. त्याच्यामुळे शहराचा अ, पाण्याचा प्रश्न पूर्णपणे मिटलेला आहे. खरं पाहिलं तर अ, जामखेड तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये अतिशय चांगल्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. अ, न नदी नाले ओढे पूर्ण तुडुंब भरलेले आहेत. जलसंधारणच्या माध्यमातून प्राध्यापक राम शिंदेच्या साहेबांच्या माध्यमातून गावागावामध्ये बंधाऱ्याचे कामं अ, झाल्यामुळे आता फुल अ, बंधारे अ, भरलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकरी वर्गामध्ये खूप आनंदाचं वातावरण या पावसाच्या अ, जास्त झालेल्या प्रमाणामध्ये उत्साही वातावरण शेतकरी बांधवांमध्ये होत आहे.
परवा आणि काल रात्री झालेल्या पावसामुळं आज विंचरा नदी तुडुंब भरून वाहत आहे. दगडी पुलावरून चांगल्या स्वरूपात पाणी पडत आहे आणि गेल्या महिन्यामध्ये जामखेडला ठरलेला वरदान भुतडा तलाव हा पूर्ण क्षमतेने भरल्यामुळं कुठेही पाणी साठायला जागा नसल्यामुळं जो घाटमध्ये पाऊस पडतोय हे सगळं पूर्ण पाणी आज विंचरा नदीच्या माध्यमातून खालच्या भागामध्ये जात आहे. खाली जे जे बांधारे नदी झाले ते बांधारे पण पूर्णपणे भरलेले आहेत. बांधारे भरले, तलाव भरल्यामुळं जे पुढे रब्बीची पिकं आहेत त्यासाठी शेतकऱ्यांना फार मोठं वरदान या ठिकाणी मिळालेलं आहे. आतापर्यंतच्या इतिहासात जर पाहिलं तर ह्या सीझनमध्ये सगळ्यात चांगला पाऊस आणि लवकर धरणं भरली आहेत. जवळजवळ या जामखेड तालुक्यातील सर्व धरणं हे पूर्ण क्षमतेनं भरून आज वाहू लागले आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे. असाच पर्जन्यमान पडत राहावा, असाच पाऊस जर पडला तर शेतकरी हवालदिल होणार नाही आणि हे आनंदी वातावरण जे आहे हे शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये मनामध्ये कायमस्वरूपी राहावा. या ठिकाणी जलसंधारण मंत्री असताना राम शिंदे साहेबांचे बांधारे बांधले, ते सर्व बांधारे आज पाण्यातून भरले आहे.